अहो, फेअर अँड लवली माहिती आहे का तुम्हाला?
होय, माहित आहे की, लहानपणी 5 रुपयाला यायची.
मग लावायची तरी.
मोबाईल दे बरं तुझा.
हा घ्या.
लॉक आहे, पासवर्ड काय आहे?
माझी जन्मतारीख. काय झालं, उघडत नाहीये?
उघडतोय, एक मिनिट.
उघडला नाही?
काय जन्म?
आता तर मला उघडूनच पाहिजे.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
Light, camera, action.
अहो, तुम्ही इथं बसलाय, मी तुम्हाला पूर्ण घरभर शोधलं. काय झालं, एवढं उदास काय?
आज आपल्या लग्नाला 4 वर्ष कंप्लीट झाले.
तुम्हाला लक्षात आहे हा दिवस?
कसं विसरणार? तुला आठवतंय काय, आजच्या दिवशीच तुझ्या पप्पाला आपण दोघं घावल्यालो आणि त्यांनी माझी तंगडी तोडून कॉलर पकडून बोललेले, एक तर 4 वर्षासाठी जेल, नाहीतर लग्न.
हो, ते कसं विसरू शकते मी? मग?
मग काय, आज जेलमधून सुटला असतो.
आज आपली पहिली भेट आहे आणि मी तुला नावच विचारायची राहिले. <laughs> तुझं नाव काय आहे?
काळू.
कलर नाही रे, नाव.
तुमसे मिले दिल में उठा दर्द करारा, जीने लगा वो ही जिसे इश्क ने मारा.
आजा, आज ना मी लय खुश आहे.
का?
आज ना माझे हात पिवळे होणार आहेत.
अरे वा, पार्टी!
रात्री ना मी बेसनची भजी बनवणार आहे.